मंगेश चव्हाण हे हवेत आलेले उडत आहे, त्यांची हवा मी उतरवेल.
आप्पांना शुभेच्छा. माझी हवा त्यांना वाटत असेल त्यांनी उतरवावी. ते मोठे नेते आहेत, सिनियर नेते आहेत. मी त्यांना काय बोलणार? त्यांनी त्यांचे काम करावं, मी माझं काम करत राहील.
चाळीसगावमध्ये येऊन सभा घेणार.
ते त्यांनी आता बघा, आता मी त्यांना असं सांगू शकतो का, आप्पा तुम्ही येऊ नका, सभा घेऊ नका? त्यांनी घ्यावा. त्यांचे आता त्यांनी किती आज उमेदवार भरले मला माहिती नाही. फक्त एक उमेदवार निवडून आणायचं गणित त्यांनी बघावं म्हणजे बरं राहील.
आता चाळीसगावमध्ये भाजप सोबळावर लढणार आहे, महायुती म्हणून लढणार नाही.
आम्ही शिवसेनेसोबत युती करायचं आमचं चाललं होतं, परंतु या किशोर आप्पांनी आडमुठीची भूमिका घेतली. त्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसैनिकांचं नुकसान झालं. जो शिवसैनिकांना आम्ही न्याय देणार होतो, किशोर आप्पांच्या भूमिकेमुळे त्यांना न्याय देण्यासाठी इच्छा असूनही आम्हाला युती करता आली नाही. किशोर आप्पांनी इथली जबाबदारी घेतली आहे. आता किशोर आप्पांच्या माध्यमातून त्यांना कसा न्याय मिळतो ते शिवसैनिकांनी पाहावं. परंतु मी कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील आम्ही त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. त्यांच्या एका उमेदवाराला सोबत घेतलं, त्याला उपसभापती करायचं, त्याचा आजही आश्वासन आमचं कायम आहे. आणि आताच्या वेळेस किशोर आप्पांच्या भूमिकेमुळे शिवसेनेसोबत युती करणं अवघड झालं. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मला सांगितलं की हे केलं पाहिजे, परंतु एखाद्या मुद्द्यावर जेव्हा राजकीय मतभेद तयार होतात, त्याच्यामुळे इच्छा असूनही राजकीय अपरिहार्यता निर्माण झाल्यामुळे ती युती थांबली. आता किशोरआप्पा हवा उतरवायला इथे येणार आहेत. मी काय बोलणार? त्यांनी हवा उतरवावी, शुभेच्छा. विरोधकांचा समाचार मी योग्य पद्धतीने घेईल, तुम्ही काळजी करू नका.
त्यांनी आव्हान केलं होतं आप्पासाहेब तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी तुमचे सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल. काय सांगणार?
मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली में गलबला है, तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे. त्याची हवा 100% निघेल आणि ही पाचोरा शहरातली आणि भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याची जागा दाखवेल. मी कॉलेजमध्ये रेसलिंगला होतो. मी कुस्तीपटू आहे आणि कुस्तीपटू असल्यामुळे मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे. हे कितीही मल्ल आले तरी सगळ्यांना धोबी पछाड या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला 100% खात्री आहे.
मंगेश चव्हाण.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.